होय, कुणाचो गणपती? तर मस्तपैकी सकाळचं 9:15 वाजल्यात आणि या शांत आमचा समुद्र खाडी आणि मी बंदरावर आहे आता. आणि आमचं गाव मस्तपैकी सगळं एकदम शांत आहे. सकाळ सकाळी सगळ्यांना शुभ सकाळ. आणि आज आहे आपल्या 10 दिवसाच्या गणपती बाप्पांचं विसर्जन, म्हणजे आमच्या पण घरांचं गणपती बाप्पा आज निरोप घेतील. तर जाम हे वाटतंय, म्हणजे शेवटचा दिवस गणपती बाप्पांचं. रात्री वगैरे भरपूर नाचलो. गणपती नाचवलं जातात आमच्या गावात मंडळाद्वारे, तैसं नाचवलं, जाम मजा केली. आता बाप्पा आपल्याला सोडून जातील आणि डायरेक्ट पुढच्या वर्षी येतील. तो आज दिवस आहे. आमच्या गावात खालूबाजा वगैरे वाजवत गाजत आणतात बाप्पांना बंदरावर. संध्याकाळी विसर्जित केलं जातं. 3 ते 4चा टाईम असतं. कवा कवा भरपूर वेळ पण जातं, नाचतात वगैरे. पण तांबडत गेल्या वर्षी भरपूर नाचलेलो DJ वगैरे लावून. आज कैसा माहोल होते तर काय सांगता नाही आहे. तर असो, बरीचशी लहान मंडळी आता दुर्वला पण आले ती देखा तिथं बैसले. तर आजचा विसर्जनाचा दिवस कैसो हाय तो आज आपल्याला व्हिडिओ देखावला भेटेल आजच्या. आणि आज धंदा पाण्याला पण कोणच नाही गेले. ते होरे सगळे तिकडे या बोंड्यांची झाडात ना तिकडे असतील आणि कोण नाही गेले आज. बंदच असतात थोडे, कारण आमच्या गावात आहे ना जास्तीत जास्त गणपती 10 दिवसातच जातात. ऑलमोस्ट 10% घरं असतील त्यांच्या घरात. नंतर साखर चौथीचा पण गणपती असतात आणि चार पाच गणपती 5 दिवसाचं गेलं गौरी गणपती विसर्जनाच्या दिवशी, आणि बाकीचं आज जातील ते देखावला भेटूनच आजच्या व्हिडिओत. थोडंसं जेटीवरशी आपण राऊंड मारून येऊया. नेहमीप्रमाणे सकाळचो राऊंडला आलतो.
राऊंडला आयलंय. जाऊया जेटीवर थोडं. ते का आमच्या जेटीवरचं दृश्य आहे या. मस्त सगळं सुंदर दिसतेच. खाडी पण शांत आणि हे होडे हात टाकून ठेवल्यात आणि बाकीच्या बाहेर टाकून ठेवल्यात, कारण गणपती विसर्जन झाला ना की बहुतेक लोक जातील वाटतं धंद्याला. म्हणून हे होरे देखा कसे टाकून ठेवल्यात. पाणी सुकला तरी पण तरतीवर येऊ पाहिजे त्यासाठी. तर चला आता आपण जाऊया घरा, आरती वगैरे घेऊ गणपती बाप्पांची. इकडे ते का मस्तपैकी सकाळच सकाळच सुरुवात केलंय.
सकाळचं पण सांजचं पण याचा बोलावता हो.
आईने आणि निमा वहिनीने मोदक बनवला. देखो मोदक कैसे बनवल्यात मस्तपैकी. आणि दोघं जण मॅगी खातात. आणि इकडं महादेवदादानी गणपती बाप्पांसाठी दुर्वाची कंटी बनवावं घेतलंय.
मी स्वतः बनवलेली हार आहे हा, तुम्ही बघू शकता.
हा हो काय, हे निमा वहिनीने बनवलेलं आहे.
ए, ऐसा बोलू नका. खरा तर खरा सांग देवाशी.
नाही तर काय, निमा वहिनीने अजून
देवाय गाईरेला ये ना.
युबेला गेलंय का?
थोडाफार अजून बराच सजवायचा आहे त्याला, फुलं वगैरे लावायची आहेत, त्यानंतर दिसेल आपल्याला.
खोटा सांगू नका.
तर मस्तपैकी मोदक आता काढल्यात बाहेर.
त्याला कंटाळा कधी कधी कंटाळा हे वाजव.
हे बघा मस्त वाफेने शिजलेलं मोदक.
ढोलका ठेव तुझं.
आणि इकडं आरतीची तयारी.
दोन हजार दोन हजार रेश्मा. हो, दादाला वाजवून दे.
आणि निमा वहिनीने हार बनवून घेतलाय.
रे, तू त्या ढोलकाच वाजव नाही तास काम करतोय. आई कर दे.
जयाचे सर्वांग सिंदूर ओटी सिंदूराची कंठी झलके माल मुक्ता फलांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. तो मस्तपैकी हार तयार झालेला आहे आणि आता बाबा घालतात गणपतीला हार, दुर्वाची कंठी.
एकच भेटले मला सुताचा धागो. यो यो सुताचा धागो दे. यो या बाजूला एक खालती मन दाखवायची का?
तर घातले मस्तपैकी कंठी हे का. तर आता संध्याकाळचं 6:15 वाजल्यात आणि असंच रावण मारवला. स्वस्तिक घरात शांत नाही रे. आमचं पण गणपती बाहेर करायचं आहे, आरती वगैरे झाली आणि याला फिरवा आणलंय. ते इकडे थोडंसं गणपती बाहेर काढल्यात ते देखा.
या शेजाऱ्यांचे गणपती बाहेर काढले तिथे का या वट्यावर पण. आणि कौशल पण मस्त नवीन कपडे घालून आले, माझ्यासोबत आलो राऊंड मारावलं तो पण. आमच्या लक्कूबाईचो अदिसांचो गणपती तिकडे पण आहे. या हौशे हिराबाईचो गणपती मोरया. हे देखा आता पण काढल्यात. चला आता गणपती काढत जाते निके. त्यांच्या वरती घरात ना वरचं मुलं आहे त्यांची खालती घरात ते सगळे काढलं, बरंच काढलं. आता आमचं पण कारू, आम्हाला 2-3 माणसं तरी लागतात पाठ धरा, जास्त पण कमी नाही. यांच्या घरात मस्त गाणी वगैरे लावल्या. हे देखा आता पण कारले गणपती बाहेर. चला आता आमच्या घरात जाऊया. तर आता आम्ही पण गणपती बाहेर घेऊ आहे आणि रांगोळी वगैरे मस्त पाडलंय ही पाटासाठी. या रांगोळीवर आम्ही गणपती बाप्पांचं पाट ठेवणार. आणि आता उचलावला पण आयल्यात. लवकर या.
चैन पडे नाही गणपती बाप्पा
मोरया.
आबा आग दे का आग.
हो, इकडं आहे मी.
गणपती बाप्पा उंदरावर.
हो हो.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया.
हा, पाठी रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
रघु धर, तू घे आता.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. गणपती चालले चैन परे ना.
जीवाला.
मोरया मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
ते आमच्या शिपाई नानाचो गणपती आणाव गेलेलो आणि गणपती बाकीचे गेलेले आहेत खालूबाजावर. आणि आपल्या बंदरावर डीजेची पण सोय केली वाटतं. खालूबाजा येईल वाटतं परत. चला आमच्या आता घ्या. हो चला.
गणपती बाप्पा
मोरया मोरया. ते देखा आमच्या शिपाई नानाचो गणपती आले आमच्या आता. आणि आमचो गणपती नेलो वाटतं. यांचो गणपती उचलासाठी मी गेलेलो. जगदीश पण आलो मदतीला. तर खालूबाजा गेलोय तो परत येईल. आणि बाकीचं आता पाठीमागं पण गणपती देखलो ते वाजत गाजत नेणार. तर यो आमच्या गावांचा सगळ्यात मोठो गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा
मोरया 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 मोरया. गावाला जीवाला मोरया मोरया. होय कुणाचो गणपती? हो काय?
हे गणपती देखा किती मस्त आहे, पालणं हलतंय. आमचं गणपती का काय? हा <laughs> चला बाजूला व्हा, बाजूला व्हा.
तू यातू घे रे, यातू घे. या रे Haridas, यातू घे.
सगळं गणपती आता आयलात बंदरावर.
पण आलंय.
आमचं पण गणपती आले. हे देखा, हे आमचं गणपती आणि आमच्या शिपाई नानाचं गणपती. सगळे गणपती आले ते देखा. आणि तिकडं डीजेवर मस्तपैकी नाचतात. अजून टाइम आहे विसर्जनाला, कारण अजून पाणी भरलंय नाही. तर आता भरती चालू आहे, बरंच पाणी बाहेर आहे, तर आज बहुतेक भरल तेव्हा आम्ही आरती वगैरे करणार आणि मग गणपती विसर्जनाला नेणार.
बरोबर.
त्यासाठी देखा लोक अजून गणपती जवळच थोपल्यात आणि तिकडं डीजेवर नाचतात. आमचा खेलावचा मैदान आहे तिथे. काय बोलता?
माझा फोटो काढ.
हो ओके.
ओके.
देखता हो काय व्हिडिओ मांजो तुम्ही?
हो, मग जाम देखता हो, दरक तरक तरक तो देखता हो व्हिडिओ.
जाम देखता सगळं. हो काय?
मग
नराक करत
सराक सराक
तरक तरक.
काय तराक तराक म्हणजे तराक तराक म्हणजे परत परत देखता हो.
सराक सराक.
हा, परत परत देखता, आम्हाला मस्त वाटतात व्हिडिओ, लय भारी.
हा हो काय?
आपली कोळी भाषा पण असते नाही ते.
मग
आपली भाषा असते ना.
कोळी भाषा.
चालेल.
मग आता काय सांगू शकतो त्याच्या व्हिडिओ बाबत?
आताच्या वेळेबाबत सांगत आहे, यंदा मारा पाणी कमी आहे, त्यामुळे जरा हातपाय कमी आहेत. पुढल्या वर्षी मोठे मोठे गणपती सांगू बाप्पा.
मग आता अच्छा. यावर्षी बारीक चांगलं जरा नाही? यावर्षी बोलू बारीक चांगलं जरा.
हा, यावर्षी बारीक सांगितले.
असं होतं. आता थोडा वेळ नाचतील, मग आरती होईल, मग गणपती बाप्पा विसर्जित केले जातील. तोपर्यंत थोडे क्षण बाप्पांबरोबर घालूया. हे गावरो कालोख जायले. तर आता थोडंसं डीजेवर पब्लिक नाचतंय ती देखूया. पूर्ण कालोख जायले, पूर्ण कालोख.
ते एका संध्याकाळचं 7:15चं दृश्य आहे. आमच्या बंदरावरचं व्ह्यू आहे आजचं, स्पेशली अनंत चतुर्दशीच्या दिवसाचं. आणि पाणी हळूहळू भरात चाललंय. आणि आज पौर्णिमा आहे, तर पौर्णिमाच्या दिवशी या टायमिंग असतं पाणी भरावचा. म्हणजे ते एका मराठी महिन्यांवर डिपेंड असतं या अमावस्या, पौर्णिमा, त्यावर भरती आणि ओटी समजतं आपल्याला. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती, जय देव जय देव. चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभे, चुरणी चरणी घागरिया. हा. तर गणपती बाप्पा गेलं तर आता ते का मकार एकदम रिकाम रिकाम वाटतंय. विकी, आपलं गणपती गेलं ना, कैसा वाटतंय आता तुला? फोटो ठेवलंस गणपती गेलं तेव्हा. देखा कैसे गणपतीच्या मूर्ती ठेवल्यात. गणपती येवला पाहिजे ना विकी परत? कवा येतील? बोलावशील ना?
घरात घेऊन
चिकन खाशील?
घरात.
हे तुला बावा.
येऊ दे, घरात घेऊ दे.
स्वस्तिक आणि विकी आमचे गणपती बोलतोय, नका नाही बोला कुठं. तर असो, आता बाप्पा गेलेला आहेत. अजून साखर चौथीचं 20 का 21 गणपती आमच्या गावात हात, ते साखर चौथीच्या दिवशी जातील. आणि आता 10 दिवसाचं गेलं आणि जरा या वाटतंय, म्हणजे बाप्पा होता तेव्हा किती मस्त आनंदाचं वातावरण असायचं. बारकी पोरा देखत प्रसाद घेऊन आले आणि इकडे मावरा पण आयला लगेच. गणपती गेले नाही. प्रसाद वाटवला पण लोक फिरावं लागली आता. तर असतो आता या व्हिडिओत औराच. व्हिडिओ कशी वाटली ती कमेंटमध्ये सांगा. आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय. भेटू लवकरच नेक्स्ट व्हिडिओ.